मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी घडामोड सर्वांच्या समोर. अखेर उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा शानदार विजय, तर ठाकरेंच्या सर्वात मोठ्या विजयाला भाजपचा शिंदेचा हातभार, तर एवढ्या नेत्यांनी मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंची साथ देण्यास दिलाय सर्वात मोठा होकार. मित्रांनो, मुंबईत मातोश्रीवरती माफी मागून पक्षप्रवेशाची केली आहे तयारी. बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड नेमकं काय घडते पक्षाच्या पाठीमागे आणि इकडे शिंदेगटातील आमदारांची प्रचंड नाराजी बहुत त्यांनी केलं शिंदेवरती प्रहार. मित्रांनो, ऐन बैठकीमध्ये नेमकं काय झालं, सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या आठवड्यामध्ये प्रचंड मोठ्या हालचाली घडून आल्या आहेत. भाजपा विरोधात अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये प्रचंड असंतोष असल्याचं निदर्शनास आलंय. काल शिवसेनेच्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांना टार्गेट करत त्यांच्यावरती जोरदार आरोप केले आहेत. भाजपा आपल्या मंत्र्यांना प्रचंड स्वरूपामध्ये त्रास देत आहे. महाराष्ट्रात जेव्हा मराठीचा मुद्दा होता तेव्हा आपल्याला अडचणीत टाकण्यासाठी भाजपने मुद्दा मराठीचं कार्ड खेळल्याचं सध्या भाजपने सर्वात मोठा शिंदेवरती हल्लाबोल केला आहे. भाजपला वेगळं करण्यासाठी, भाजपवरती नवीन अटॅक करण्यासाठी मराठीचं कार्ड खेळत उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना वरती आणण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे आणि मराठीच्या मुद्द्यावरती आपल्याला बॅकफुटवर टाकत आहे असा आरोप शिंदेच्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केला. भर बैठकीमध्ये हा आरोप झाल्यामुळे भाजप विरोधात प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली होती. आपणाला बाळासाहेबांच्या विचारापासून दूर करताय तेव्हा आपण काहीच बोलायचं नाही का, असा आरोप देखील त्यांनी केला आहे. तेव्हा आम्हाला पैसे नको, सत्ता नको, परंतु आम्हाला बाळासाहेबांचे विचार हवे आहेत असं देखील सध्या या आमदारांनी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितल्याचं सध्या बोललं जात आहे. याच वेळी दुसरी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे सध्या भाजपच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी खेळलेली नवीन खेळी सध्या देशाच्या संपूर्ण भागामध्ये चर्चेला आली आहे. उद्धव ठाकरे सध्या प्रचंड प्रकाश झोतामध्ये आहेत, त्याच प्रकारे राज ठाकरे देखील प्रचंड झोतामध्ये आहेत. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी कडवट निष्ठावान शिवसैनिक म्हणून आपण तिथे लिहायला विसरू नका.
महाराष्ट्रामध्ये काल सर्वात मोठं वक्तव्य समोर आलं आहे. उद्धव ठाकरे खूप नशीबवान आहेत. त्यांच्या राज्यातील वेगवेगळ्या पक्षांचे जर आपण कार्यकर्ते पाहिले तर प्रत्येक कार्यकर्ते या ना त्या कारणाने दुसरीकडे जातात. मात्र शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या समवेत कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही गेला नाही. तेव्हा उद्धव ठाकरे सर्वात भाग्यशाली आहेत, ज्यांच्याकडे शिवसैनिक हे नवीन अस्त्र आहे असं भाजपच्या शिंदेच्या लोकांना आता वाटू लागलं आहे. आपल्याकडे कार्यकर्ते नाहीत, नेते आहेत. नेते काही कामाचे नाहीत. नेते आज ना उद्या निवडणूक हारतील, पण त्यांना निवडणूक निवडून आणणारा कार्यकर्ता आपल्याकडे कुठे, असं देखील राज्यातील मंत्री आता त्यांच्याच नेत्यांना म्हणू लागले आहेत. जो शिवसैनिक आपला निवडून आणतो तोच शिवसैनिक आपल्याकडे नाहीये, तर आगामी निवडणुकीमध्ये आपण कोणाच्या भरोश्यावरती निवडणुका जिंकायच्या, असा देखील प्रतिसवाल त्यांनी भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाला केला आहे. त्यामुळे सध्या नेतृत्व पेचात पडलं आहे की आता शिवसैनिकांना फोडायचं कसं. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक ब्रह्मास्त्र आहे. ठाकरेंसाठी तो जीवन जीव देखील द्यायला तयार आहे. मुंबईच नव्हे तर महाराष्ट्राच्या ग्रामीण ग्रामीण भागातून हा शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे गेली पन्नास ते साठ वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेशी जोडलेले नाळ तो कधीही तोडायला तयार नाही. आणि याच शिवसैनिकांच्या जोरावरती महाराष्ट्रात उद्धव ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लढणार आहेत आणि या निवडणुका लढतील त्या निवडणुकामध्ये निष्ठावान कडवट शिवसैनिकांनाच न्याय मिळेल. त्यामुळे आगामी काळामध्ये कुणालाही शिवसेनेमध्ये प्रवेश देऊ नये असं देखील शिवसैनिकांचं म्हणणं उद्धव ठाकरेंसमोर आलं आहे. जर राज ठाकरे आपल्यासमोर येत असतील, आपल्याबरोबर येत असतील तर एकाही शिंदेगटातील नेत्यांना आपल्याकडे प्रवेश देऊ नका असं देखील थेट थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी ठाकरेंकडे मागणी केली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू अशी एक शपथ वाहिली होती. आम्ही माफी मागून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये यायला तयार आहे. मातोश्रीची आम्हाला अजूनही अजूनही आस आहे, मातोश्रीमुळे आम्हाला अजूनही येऊ वाटतंय, अशा प्रतिक्रिया काही नेत्यांनी दिल्या होत्या. मात्र अशातच आता शिवसैनिकांचा होणार विरोध बघता शिंदेगटातील नेत्यांना पुन्हा मातोश्रीचे दरवाजे उघडतील असे वाटत नाही. मित्रांनो, याच कारणास्तव राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीने शिंदेगटातील बहुतांश नेते आता बिथरले आहेत. ते कोणत्याही क्षणी उद्धव ठाकरेंच्या राज ठाकरेंच्या दोन्हीकडे पक्षामध्ये प्रवेश करू शकतात आणि आगामी काळामध्ये आपल्या राजकारणाचे सूत्र फिरू शकतात. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजप शिंदेसाठी आता मात्र उलट गिनती सुरू झाल्याचे चित्र महाराष्ट्रामध्ये राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. दोन्ही बंधू एकत्र आले नसते तर खूप वाईट होतं, परंतु आता एकत्र येत असेल तर मात्र राज्याचं राजकारण वेगळ्या वळणावरती गेलंय असंही त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे भाजपला खूप महागात पडतील का? यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.